नमस्कार, मी स्वप्ना वायकर, वायकर्स किचनमध्ये तुमच्या सगळ्यांच्या मनापासून स्वागत करते. तर बघा, मी जो गरम मसाला बनवलेला आहे वर्षभराचा, त्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी कांदा लसूण मसाला जो असतो तोही मी घरीच बनवते आणि त्याची मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझ्या गरम मसाल्याच्या रेसिपीला खूप छान व्ह्यूज मिळालेत, तसे हाही मसाला सगळ्यांनी बघा आणि ही रेसिपी फॉलो करून मला कमेंट्स करून नक्की सांगा की तुम्ही अशा पद्धतीने मसाला बनवता की नाही. तर बघा, त्यासाठी मी काय केले, 6 कांदे घेतलेत, बारीक लहान मोठे कसेही चिरू शकता तुम्ही. एक वाटी खोबरं घेतलं आहे आणि एक वाटीभर सोललेला लसूण, असं प्रमाण आहे त्याचं. तर आता ना आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. तेल टाकायचं आहे कढईमध्ये आणि खोबरं टाकून लालसर कलर येईपर्यंत सगळं भाजून घ्यायचं आहे त्याचं. एकसारखं हलवत राहून खोबरं काढून घ्यायचं आहे. अशा कलरवर आल्यावर खोबरं काढून घ्यायचं आहे. त्याच तेलामध्ये आपल्याला लसूण टाकायचा आहे. थोडासा लसणाचा पण कलर बदली करेपर्यंत टाकायचा आहे, परतायचा आहे, हलवत राहायचं आहे. लसूण परतला की लसूण काढून घेऊन थोडंसं तेल वाढवायचं आहे अजून 2 ते 3 पळ्या आणि मग कांदा टाकायचा आहे, कारण कांदा आपल्याला चांगला तळला गेला पाहिजे. सतत हलवत राहायचा आणि लालसर कलरवर कांदा तळून घ्यायचा आहे. तर बघा, 10 ते 15 मिनिट कंप्लीट गेलेत आणि कांद्याला असा कलर आलेला आहे. लहान मोठा तुम्ही कसाही चिरू शकता, बारीक चिरला तर लवकर तळला जातो, एवढंच होतं आहे. तर आता ना कांदा थंड करून घ्यायचा आहे आणि जे लसूण आणि खोबरं पण आपण केलेलं आहे, परतून घेतलेलं आहे, तेही चांगलं व्यवस्थित थंड झालं पाहिजे. नंतर आपल्याला हा मसाला बारीक करून मिसळायला घ्यायचा आहे. तर मग अशा पद्धतीने ना आता मी बराच वेळ ठेवला होता, जवळजवळ 2-3 तास. आणि मग आता खोबरं पहिलं आपण बारीक करून घ्यायचं आहे. स्टेप बाय स्टेप करायचं आहे, सगळं एकत्र टाकायला गेलं तर ते बारीक होत नाही. तर मग पहिलं सुरुवातीला खोबरं करून घ्यायचं आहे. एक कोरडं भांडं घ्यायचं आहे मोठं, परात वगैरे जे पण असेल आपल्याकडे ते, आणि त्याच्यामध्ये खोबरं काढून घ्यायचं आहे. नंतरला खोबरं झालं की लसूण टाकायचं आहे, लसूण काढून घ्यायचं आहे आणि मग शेवटी कांदा टाकायचा आहे. लसणाची पण पेस्ट काढून घेतली आणि कांदा काढून घेतला आणि चवीपुरतं त्याच्यामध्ये मीठ घ्यायचं आहे. तर हा कांदा लसूण मसाल्याची रेसिपी जी आहे ती मला माझ्या सासूबाईंनी सांगितलेली होती आणि गरम मसाल्याची पण रेसिपी सासूबाईंनी सांगितलेली आहे. त्याच पद्धतीने मी गेली खूप वर्षे फॉलो करते आहे.
तर आता बघा, मसाला मी बरणी भरून ठेवल्यानंतर ना शिल्लक राहिलेला होता, तर त्यातले साधारण ना आता 5 ते 6 चमचे मी आधी काढून घेते. अगदी वजनी प्रमाण मी तुम्हाला लगेच सांगणार नाही आहे, कारण तो जो जो 0.75 किलो मसाला आहे तर मला किती प्रमाण लागतं ते मी तुम्हाला सांगून देतो. कारण आपल्याला ना जसं गरज लागेल तसा मिसळायचा आहे, अगदी तो कोरडा पण झाला नाही पाहिजे, ओलसर असं त्याचं थोडंसं टेक्स्चर दिसलं पाहिजे. तर पहिलं कांदा, खोबरं आणि लसूण, मीठ हे सगळं एकजीव करून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये गरजेनुसार लागेल तसा मसाला मिसळत जायचा. तर बघा आता हातांची आग होऊ नये म्हणून मी ग्लोव्हजचा वापर केला आहे. तुम्हाला सहन होत असेल तुम्ही डायरेक्टही करू शकता, पण ग्लोव्हज घातल्याने प्रॉपर मसाला माझा मिक्स होतो. मला अजिबात त्याच्यामुळे मी कानकूच करत नाही की हातांची आग होईल तर आपण त्याच्यामध्ये हात कसा, चमच्याने तितका क्लिअरली मिक्स होत नाही मसाला. अशा पद्धतीने मसाला मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला जितकी गरज लागेल. तर साधारण आहे ना अर्धा किलो मसाला बरोबर लागलेला आहे मला हे एवढ्या प्रमाणासाठी. आणि आता ह्या थोड्याशा गुठळ्या दिसतात आहे ना, ह्या मिक्सरमधून काढायच्या, चालू बंद करून, फक्त चालू बंद करायचं, मिक्सर भांडं बंद करायचं आणि अशा पद्धतीने बघा आता जो आता तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये असं टेक्स्चर त्या मसाल्याला येतं. ज्यावेळेस आपण मिक्सरमधून काढतो तो पूर्ण एकजीव मसाला झाला आहे. तर आता स्वच्छ एक बरणी घेऊन, कोरडी झालेली बरणी पाहिजे, कारण हा आपल्याला मसाला ना 7-8 महिने कितीही दिवस जाऊ शकतो. तर आता मी साधारण 5 ते 6 महिने मला टिकेल इतका केलेला आहे. तुम्हाला वाटत असेल काही प्रॉब्लेम तर तुम्ही ही बरणी फ्रीजमध्ये पण ठेवू शकता किंवा व्यवस्थित वापर केला तर ही बरणी बाहेर जरी ठेवली तरी मसाला अजिबात खराब होणार नाही. तर बघा सकाळी ज्यावेळेस आपल्याला घाई असते डब्यांची त्यावेळेस हा कांदा लसूण मसाला खूप कामाला येतो. अगदी 2 चमचे टाकला आणि आपण लसूणही अजिबात भाजीमध्ये टाकला नाही तरी भाजी खूप टेस्टी होते. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या छान छान कमेंट्स करायला पण विसरू नका. Thank you.